श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय चौऱ्याण्णव. ज्ञान सर्वत्र आहे. फेणी हा प्रकार मी कधी खाल्ला नव्हता, परंतु माझ्या मित्राकडे एक दिवस खाल्ला. फेणी फिक्की होती. ती बिना साखरेची बनली होती. गोड दुधासोबत ती खायची होती. फेणी बारीक तुंतसारखी दिसत होती. फेणी खाणे ही कला आहे हे मला फेणी खात असताना जाणवले. मला खाण्याकरिता वेळ लागला. हे सर्व आठवायचे कारण असे की मी आज स्वप्नात सकाळी बघितले की रस्त्यावर फेणी पडली आहे. काही लोक फेणी उचलीत होते, जमा करीत होते. मी समोर सरकलो तर भाजीवाल्यापाशी देखील फेणी दिसली. मी खाऊन पाहिली तर ती फेणी गोड होती. मी दोन घास घेताच तोंड अतिशय गोड झाले. मी जास्त खाऊच शकलो नाही. ज्ञान तुंतांनी बनलेली फेणी बारीक धाग्यांनी विणलेली जाळी जशी असते व ती एकामेकात पद्धतशीर गुंतलेली असते. त्या सुंदर फेणीत विविध विषयाचे ज्ञान समाविष्ट असते. ज्ञान हे निसर्गातच आहे. ते प्रत्येक व्यक्तीजवळ असते. श्री मला सांगित आहे, ज्ञान जिथून मिळेल, ज्याच्या जवळ असेल त्यापासून घे. मी संपूर्ण व्यवस्था करून ठेवली आहे. ज्ञान तुंतांनी विणलेली फेणी, अमृतमय फेणी, अतिशय गोड फेणी निसर्गाने बहाल केली आहे. श्रींनी सर्वत्र ज्ञान तुंत पसरून ठेवले आहे. श्री सर्वांना पुरवीत आहे. ते आचारी बनले आहे व तुम्हाला आयती फेणी खायला देत आहे, परंतु ती तुम्हाला खाता आली पाहिजे. त्याचे कण, त्याचे तुंत खात असताना खाली पडायला नको. फेणीकडे पाहिल्यानंतर मेंदूची आठवण येणारच. फेणी व मेंदू सारखा दिसत असावा. मेंदू तर मी बघितला नाही, परंतु मेंदू देखील बारीक बारीक नसांनी जोडलेला असावा. तो देखील फेणीसारखा दिसत असेल. श्रींचा आदेश मेंदूला पाळावा लागून सुंदर फेणी जीवाला खिलवायचीच लागते. श्रींनी सर्व व्यवस्था तुमच्यासाठी निसर्गातच करून ठेवली आहे. श्रींनी तुमच्या शरीरात सर्व काही व्यवस्थित जपून ठेवले आहे. तुमचे शरीर सुंदर मंदिर आहे ज्यात श्री राहतात. तुमच्या शरीरात ज्ञानमय फणी श्री तयार करतात. आत्मा साक्षात्काराचा अनुभव तुम्हाला तुमच्याच हृदयात तुम्हाला करून देतात. वायुरूपाने अंतर्बाह्य ये जा करीत असतात. बाह्य जगातील गोष्टी आंतरिक जगात पोचवीत असतात. आंतरिक मनात बदल करून परमेश्वरांची चैतन्याची जाणीव करून देतात. देहाचा उपयोग करून आत्माला भक्ती प्रदान करीत असतात. नामरूपाने मनाला भक्तीच्या रंगात रंगीत असतात. लाल रंगामध्ये देहाला रंगवून तेजस्वी व चपळ बनवीत असतात. अध्यात्माची लाली, ज्ञानाची लाली, श्रीमंतीची लाली, विद्येची लाली मुखावर पसरवीत असतात. मातीला, देहाला, बाह्य भागाला सुंदर रूप देतात व हृदयात श्री राहतात. आपण देहालाच आत्मा समजतो, कारण देहच आपल्या समोर असतो. देहातील चैतन्यावर आपली नजर जातच नाही. देहातील चैतन्यावर नजर गेली की चैतन्यामुळे देहाला शोभा आहे, श्रीमुळे देहाला शोभा आहे. ही जाणीव होणे म्हणजे मूळ स्वरूपाला जाणणे होय. मूळ स्वरूप चैतन्य फणीला फणा काढणाऱ्याला फणसासारखा बाहेरून काटेरी परंतु आतमध्ये गर असणाऱ्या शरीराला फणसामध्ये जसं तंतू असतात तसे शरीरातील सर्व तंतूंना, बियांना आतमध्ये ओसाठा दुधाला स्पर्श करून त्यात जिवंतपणा ठेवते, घटाला शोभवित करतो. हीच श्रींची किमया आहे, हीच श्रींची माया आहे. बोला श्री गजानन महाराज की जय.